या लोकसभेत पवार विरुद्ध पवार या लढ्याची मोठ्या प्रमाणात चर्चा होती. बारामतीमध्ये शरद पवार यांच्या कन्या सुप्रिया सुळे विरोधात अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या आमने सामने आहेत आणि त्यामुळे अजित पवार आणि शरद पवार यांच्या बाजूने एकमेकांवर जोरदार आरोप प्रत्यारोप होत आहेत. सगळ्यात मोठं विधान जे समोर आलंय त्यामध्ये अजित पवार यांचं हे ते विधान आहे. एकेकाळी मी शरद पवार यांना दैवत मानायचो, मात्र आता मी वेगळा मार्ग स्वीकारलाय असं अजित पवार म्हणतात. तर त्यांच्या या विधानावरनं आता विरोधकांनी त्यांना चांगलंच धारेवर धरलंय.
व्यापारी कुऱ्हाड घेऊन आला आणि झाडाच्या बुंद्यावरती घाव घालायला लागला. लाकूड तर पाहिजे. सगळे चित्कारायला लागले, पक्षी चित्कारायला लागले, माकडं घाबरली. पक्ष्यांना वाटलं आता या झाडाला किती यातना होत असतील, किती वेदना होत असतील. एक पक्षी जो होता तो झाडाबरोबर बोलायचा आणि त्याला सांगितलं की अरे दादा, तुला खूप वेदना होत असतील ना रे. झाडाने काय सांगितलं, नाही हे लाकूड तोडतात त्या वेदना मी सहन करतो, पण खऱ्या यातना कशामुळे होत आहेत? तो व्यापारी जो कुऱ्हाड वापरतोय ना, त्या कुऱ्हाडीचा दांडा माझ्या लाकडाचा बनलेला आहे. ही व्यापारी वृत्ती. या झाडाचं लाकूड तोडून तेच झाड तोडायला लावताय, तुम्ही तोडू देणार आहात? अरे ज्यानी बोटाला धरून चालायला शिकवलं, चालायला लागलास म्हणून काय लाथा मारायला लागलास? जर बोटमध्ये सोडलं असतं तर एक पाऊल पुढे जाऊ शकला नसता, यापुढे सुद्धा तो एक पाऊल पुढे जाऊ शकणार नाहीयेस.
तो त्यांचा अधिकार आहे ना. आज मी एक वेगळा रस्ता स्वीकारलेला आहे. त्यांच्याबद्दल एक ते वरिष्ठ नेते आहेत, त्याच्या एकेकाळी ते म्हणजे मी त्यांना दैवत म्हणून मानत होतो आणि एक वडीलधारी असल्यामुळे त्यांच्या स्टेटमेंटच्या बद्दल मी काय बोलावं त्याबद्दल मी अजून एवढा मोठा नाही.
ajit pawar यांचं दैवत सध्या त्यांनी दैवत बदललं आहे आणि जेव्हा दोन हजार चोवीसला सरकार बदलेल, मोदी नसतील आणि परत त्यांना ईडीची नोटीस येईल, तेव्हा त्यांनी परत दैवत बदललेलं असेल, त्यांनी परत दैवत बदललेलं असेल. हे मोबाईल दैवत त्यांच्या मागे असतात, फिरत असतात.
आणि मी हे म्हणतो, मी शरद पवार हा माझा बाप आहे म्हणतो, मी त्यांना देव कधीच नाही म्हणत. कोणालाही देवत्व देऊ नका. एक गाणं आहे मध्ये, दे जाते भगवान को धोखा, इंसान को क्या छोड़ेंगे, कसमे वादे प्यार वफा का नाते है ना तो. नाती नावापुरती असतात हो, जे देवाला धोका द्यायला सोडत नाहीत हे माणसाचं काय आलंय? अशी पुराण्या जमान्यात लिहून ठेवलेली गाणी गाणी अशी पटकन आठवली पाहिजेत.
महाराष्ट्र दिन.